नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. युवा पुढारी आयकॉन बाळासाहेब हदीकर यांचा कोगनोळीमध्ये सत्कार. कोगनोळी येथील युवा उद्योजक बाळासाहेब हदीकर यांना दैनिक पुढारीचा युवा पुढारी आयकॉन पुरस्कार गोव्याचे राज्यपाल श्रीधरन पिल्लई यांच्या हस्ते नुकताच मिळाला. याबद्दल त्यांचा कोगनोळी भाजपा कार्यकर्त्यांच्या वतीने भव्य असा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोगनोळी भाजपा प्रमुख कुमार पाटील हे होते, तर प्रमुख उपस्थितीत ग्रामपंचायत सदस्य सुनील माने, कुमार भटकर, विजय भिवाजी पाटील आदी मान्यवर होते. प्रारंभी सर्वांचे स्वागत सचिन पाटील यांनी केले. त्यानंतर बाळासाहेब हदीकर यांचा विजय भिवाजी पाटील, रंगराव कागले, अजित पाटील यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना विजय भिवाजी पाटील म्हणाले की कर्नाटक व महाराष्ट्र तसेच गोव्यामध्ये नामांकित असणाऱ्या दैनिक पुढारीसारख्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील तरुणांना प्रेरणे प्रेरणा दिली जात असून यामुळे अनेक तरुण उत्साही होऊन पुन्हा एकदा सामाजिक बांधिलकी जपत आपले कार्य समाज उपयोगी व समाजाप्रती उपयुक्त असे बनेल यासाठी पुढाकार घेऊन सक्रिय राहतील असा आशावाद व्यक्त करीत बाळासाहेब हदीकर यांनी कर्नाटक, महाराष्ट्र व गोवा राज्यामध्ये अनेक तरुणांना रोजगार उपलब्ध करून देऊन सामाजिक बांधिलकी जपलेली आहे. त्यामुळे अशा तरुणांना दैनिक पुढारीचा युवा आयकॉन पुरस्कार मिळणे हे अतिशय कोगनोळीसाठी भाग्यशाली व प्रेरणादायी असल्याचे प्रतिपादन केले. यावेळी कुमार पाटील यांनी आपल्या मनोगतातून बाळासाहेब हदीकर यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सुनील माने, हलसिद्धनाथ सहकार व शिक्षण समूहाचे संस्थापक विठ्ठल kolekar यांनीही आपल्या मनोगतातून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सत्काराला उत्तर देताना बाळासाहेब हदीकर म्हणाले की प्रत्येक व्यक्ती निरपेक्ष भावनेने काम करत असेल तर त्याचे फल त्याला नक्की मिळते. माझ्यासारख्या तरुणाला इतक्या लहान वयात पुढारी युवा आयकॉन हा पुरस्कार मिळणे म्हणजे माझ्यासाठी भाग्यशाली असून इथून पुढील काळातही आपण सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर राहू व सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी तसेच तरुणांच्या हाताला रोजगार देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन दिले. यावेळी रावसाहेब खोत, सचिन निकम, शकील नाईकवाडे, महेश कोळी, अल्लाउद्दीन शिरगुप्पे, नितीन कोकणे, अमोल कोळी, ओंकार हंचनाळे, नितीन धनवडे, प्रकाश पोवार यांच्यासह बाळासाहेब हदीकर युवा मंचचे कार्यकर्ते व भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. शेवटी संतोष पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.
प्रवेश प्रवेश, आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण.
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.